अंबड पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. जबरी चोरी करणाऱ्या दोन आरोपींना मुद्देमालासह अटक. अंबड पोलीस ठाण्याचे गणेशोत्पाचे अंमलदार शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर मिळालेल्या माहितीनुसार दोन इसम सोनवणेचाळ गणेश चौक सिडको येथे लाल TVS कंपनीच्या मोटरसायकलवर बसवलेले असून त्यांच्याकडे 7 चोरीचे मोबाईल आहेत आणि त्यांनी ते विक्रीसाठी आणलेले आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली. आरोपी योगेश शांताराम गायकवाड व अक्षयकुमार समाधान पगार यांना पकडून विश्वासात घेऊन बुद्धिकौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता पोलीस ठाण्यामधील दाखल गुन्हा क्रमांक 54/2024 भादविक 392/34 प्रमाणे 25/1/2024मध्ये दाखल गुन्ह्यामध्ये चोरी केल्याचं कबूल केलं. त्यांच्याकडून 1,35,000 रुपये किमतीचे मोबाईल व एक मोटरसायकल जप्त करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस उपनिरीक्षक शेख, हवालदार गायकवाड, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई शिंदे, पोलीस शिपाई राऊत, जाधव, भोई, निकम, पाटील, गाढवे, मते, राठोड यांनी पार पाडली. पोलीस तपास उपनिरीक्षक किरण शिवाळे साहेब करत आहेत.
पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक सर यांनी जबरी चोरी गुन्हे करणारे जे आरोपी आहेत त्यांच्यावर त्यांचा शोध घेऊन आणि गुन्हे उघडकीस करण्याबाबत आम्हाला आदेशित केलेले होते. त्यानुसार आज रोजी अंबड पोलीस स्टेशन हद्दीत एक मोबाईल स्नॅचिंगचा प्रकार झाला होता. सदर मोबाईल स्नॅचिंगचे जे आरोपी आहेत ते सोनवणे चाळ गणेश चौक या ठिकाणी आले असल्याबाबत आम्हाला आमचे अंमलदार समाधान शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यांच्या माहितीच्या आधारावर आम्ही सापळा रचला आणि सोनवणे चाळ या ठिकाणी जाऊन दोन संशयित इसम नामे योगेश शांताराम गायकवाड आणि अक्षय समाधान पगार या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकूण 7 मोबाईल आणि एक मोटरसायकल जप्त करण्यात आलेली आहे. एकूण 1,35,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि अंबड पोलीस स्टेशनकडे CR number 54/2020 हा उघडकीस आणण्यात आला आहे.